या वर्षीचं आमचं मंडळाचं 57 वर्ष आहे. आम्ही दरवर्षी जसा जल्लोषात स्वागत करतो, यावर्षी आम्ही म्हणजे दरवर्षी आम्ही नवीन नवीन प्रकारे काय ना काय भक्ता भाविक आमच्याकडनं भरपूर अपेक्षा असते का आपल्या राजाचा आगमन कसा सोहळा होतोय, आम्ही जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात करायचा आम्ही प्रयत्न करतो. वरती प्रमुख आकर्षण म्हणजे आमचं फायर वर्क होतं, ते आम्ही म्हणजे वेगळ्या प्रकारे केलं होतं. गेल्या वर्षी आमचं पहिलं वर्ष होतं, आम्ही केलं होतं, पण यावर्षी आम्ही भरपूर चांगल्या प्रमाणात हे केलं. त्यामुळे म्हणजे पब्लिकने पण भरपूर आमचं आनंदात स्वागत केलं राजाचं. गणेश भक्तांना हेच आव्हान असेल, गणेश भक्तांनी सर्वांनी जास्तीत जास्त तुम्ही 10 दिवस बाप्पाचं दर्शन घेऊन तुम्ही प्रत्येकाने याची शोभा वाढवावी.
यंदा आमच्या ह्या मंडळाचं 57वं वर्ष आहे व सालाबादप्रमाणे बदलापूरच्या राजाची मिरवणूक गांधी चौक येथून सुरू झालेली आहे आणि आपल्या मंडपात हा गणपती तिथे आज हे होणार आहे, तिथे स्थापन होणार आहे. आणि मंडळातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर, चष्म्यांचं शिबिर असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबविले जातात.